नमस्कार, आज आपण कमी तेलामध्ये हॉटेल सारखी कुरकुरीत मांदेली कशी फ्राय करायची ही बघणार आहोत. तर चला मग मांदेली फ्राय करण्याची रेसिपी बघूया.
बाजारातून ही मांदेली आणलेली आहेत. आता ही मांदेली आपण सोप्या पद्धतीत कशी साफ करायची ते बघणार आहोत. मांदेलीला खूप खवलं असतात व कितीही धुतली तरी ती खवलं लवकर असे निघत नाहीत, म्हणून आपण आता त्याच्यामध्ये सुरुवातीला पाणी टाकून ठेवूया. या ताटामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे. बाजारातून मांदेली घेताना जी अशी चकचकीत जी मांदेली असतात ती बघून घ्यायची आहे. चकचकीत जी मांदेली असतात ती फ्रेश असतात व चवीलाही ती चविष्ट लागतात. आता ही मांदेली सुरुवातीला आपण ह्याची या प्रकारे अशी खवलं काढून घेणार आहोत. सुरी अशी उलट्या दिशेला घेऊन हिची खवलं काढून घ्यायची आहे. पुन्हा मांदेली या साईडला करून पुन्हा याची खवलं काढून घ्यायची आहेत. आता आपण मांदेलीचं डोकं काढून घेऊया. जी काही पोटातली जी काही घाण आहे ती काढून घ्यायची आहे. जर तुम्ही पोटातली घाण काढली नाही तर मांदेली तुम्हाला कडू लागू शकते. मांदेलीचा जो साईडला जो काटा आहे तो तुम्ही हाताने देखील काढू शकता किंवा सुरीने देखील काढू शकता. मी हा हाताने काढत आहे. आता आपण ह्याची शेपूट काढून घेणार आहोत. या प्रकारे आपण ही मांदेली साफ केलेली आहे. आता ही मांदेली ह्या ताटात देखील मी पाणी घेतलेलं आहे. आता ही मांदेली मी त्याच्यामध्ये ठेवते, म्हणजे सर्व मांदेली साफ होईपर्यंत या मांदेलीची खवलं निघणार आहे. पुन्हा हे मी दुसरं मांदेली घेतलेलं आहे, ते देखील आपण आधी त्याची खवलं काढून घेणार आहोत. नंतर मांदेलीचं डोकं काढून घेऊया. मांदेलीचं पोट देखील आपण ह्या प्रकारे साफ करून घेणार आहोत. या प्रकारे ही सर्व मांदेली साफ करून घ्यायची आहेत. मांदेली ही सर्व साफ करून झालेली आहेत. तुम्हीही याच प्रकारे मांदेली साफ करा, तुम्हाला जास्त वेळही लागणार नाही मांदेली साफ करण्यासाठी. मांदेली ही स्वच्छ धुण्यासाठीही सोपे जातील. आता ही सर्व मांदेली आपण स्वच्छ चार पाण्यामध्ये धुवून घेणार आहोत. मांदेली ही चार पाण्यामध्ये धुवून झालेली आहेत. त्याच्यातले अर्धी मांदेली मी कालवणासाठी ठेवत आहे व अर्धी मांदेली मी तुम्हाला फ्राय करून दाखवणार आहे. आता आपण ह्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घेऊयात, अर्धा चमचा हळद, एक चमचा घरगुती मसाला. आता आपण ह्याच्यामध्ये लिंबू पिळून घेणार आहे. लिंबूचा रस टाकल्याने मांदेलीची चव ही खूप सुंदर अशी येते व जशी हॉटेलमध्ये जशी टेस्ट असते तशी मांदेलीला चव येते. आता हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मांदेलीला लावून घेणार आहोत.
तुम्ही कोथिंबीर, मिरची, लसूण, आलं याचं वाटणसुद्धा मांदेलीला लावू शकता. इथे लिंबूचा रस लावलेला आहे. आता आपण पाच ते सहा मिनिटे ही मांदेली मॅरिनेट करत ठेवणार आहोत. इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. रवा न वापरता आपण ही मांदेली कुरकुरीत करणार आहोत. जशी हॉटेलमध्ये असतात तशीही आपण मांदेली कुरकुरीत करणार आहोत. जेवढी मांदेली आहेत त्यानुसार तुम्हीही तांदळाचं पीठ घ्या. आता ह्याच्यामध्ये थोडंसं आपण चवीपुरतं मीठ टाकणार आहोत, हळद आणि मसाला. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये ही मांदेली तेलामध्ये टाकून घेणार आहोत. तेल हे चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे मांदेली ही कुरकुरीतही तयार होतात व जास्त तेलही लागत नाही. मांदेली टाकताना गॅस हा हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. या एवढ्याच तेलामध्ये आपण सर्व मांदेली तळून घेणार आहोत. सर्व मांदेली तेलामध्ये टाकलेली आहेत. आता ही सर्व मांदेली आपण लो फ्लेमवर ही तीन ते चार मिनिटे आपण फ्राय करून घेणार आहोत. तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. आता ही मांदेली आपण उलटून घेणार आहोत. या प्रकारे सर्व मांदेली आपण उलटून घेणार आहोत. सर्व मांदेली ही उलटून झालेली आहेत. आता पुन्हा उलटलेली बाजू आपण तीन ते चार मिनिटे फ्राय करून घेणार आहोत. आता ही तीन ते चार मिनिटे झालेली आहेत. मांदेली ही फ्राय करून झालेली आहेत. आता ही मांदेली आपण अशी तव्याच्या ह्या अशी ठेवणार आहोत, म्हणजे या मांदेलीचं पूर्णपणे तेल नितळून जाईल, म्हणजे खाताना अजिबात तेलकट तर लागणार नाहीच व कुरकुरीतही मस्तपैकी असे होतील. मांदेली मी ही अशी लावून घेतलेली आहे, म्हणजे ही तव्यावर व्यवस्थित तेलही नितळेल व व्यवस्थित कुरकुरीत अशी होतील. आता ही तेल आहे त्यामध्ये मी ही बाकीची जी काही मांदेली आहेत ती मी तळायला टाकत आहे. ही सर्व आपण तळण्यासाठी मांदेली तेलामध्ये टाकून घेऊयात.
मांदेली ही तळून झालेली आहेत व ही पुन्हा मी मांदेली या तेलामध्ये तळण्यासाठी टाकलेली आहेत. आता ही सर्व मांदेली आपण डिशमध्ये काढून घेऊयात. हॉटेल सारखी कुरकुरीत मांदेली ही तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत अशी ही मांदेली तयार झालेली आहे. रवा न टाकता व कमी तेलामध्ये आपण ही मांदेली तयार केलेली आहे. ही मांदेली संध्याकाळपर्यंत देखील कुरकुरीतच राहतील. तुम्हाला जर हॉटेल सारखी कुरकुरीत मांदेलीची जर रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.